नमस्कार, मी प्रियांका खामकर. आज आपण जाणार आहोत पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घ्यायला. चला.
सजना पे दिल ला गया.
तुम्हारा सजना है का तुम्हारा पास?
काय आला?
बॉम्बे में है सजना तुम्हारा, सजना तुम्हारा बॉम्बे में है.
एक आला, एक आला, काला काला, ए, काला काला काला, मस्त केलं ना तिने. ए, बी,
ओरडा, ओरडा, ए, ओरडा. मी वाट कुणाची पाहते सुरांच्या लाटी साधा ऐकून होय.
बघते त्या सप्तसुरांच्या वाटे
राधाई बावरी हरीची, राधाई बावरी.
र आला तुमच्यावर. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
बालाजी सारखं आहे ना?
वाईब्स येतील आता, कारण आपण विठू माऊलीचं गाणं लावले आता, है ना? म्युझिकच ऐकून किती छान वाटतं ना आपलं मराठी गाणं. मराठी गाण्यांचं म्युझिक छान वाटतं ना, ते सगळे मृदुंग, टाळ सगळं.
म्युझिक मस्त हा, अंगातून शार येतात असे एकदम.
शारे
अरे पुरात
पुरात ऊ बोला.
बोला बोला.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत,
पुरात काय वाजत गाजत, वाजत गाजत पुरात काय वाजत गाजत.
काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन. ए नाचा सगळ्यांनी. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नाचा नाचा. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो श्रीहरी धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, नांदत श्रीहरी. पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
नको मचमच नको, कचकच नको, न तेरे मचमच नको, नको मचमच नको, मत तो कर ले मुझे बाई को, इधर बाई को तू ले जा मुझे घर को, फिर मैं बाई तेरी मेरा रायदा, जो बोले जो होगा रे साहिबा, जो बोले जो होगा रे साहिबा. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा. Finally आपण आता पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये. तर आपण आता किती लाईन असेल, आज संडे असल्यामुळे गर्दी असू शकते. तर बघूयात आपण पंढरपूर कसं आहे. विठुरायाची नगरी, सोन्याची नगरी असं म्हणतात. बघूयात पंढरपूर. माता जिजाऊ स्मारक पंढरपूर.
झालं, पाहुणे येतील नाही ते.
आपण सरबत पिणार आहोत, लिंबू सरबत खास पंढरपूरमध्ये. चला, वाव, लिंबू सरबत पिऊयात मस्त पैकी. हा, भारी वाटतंय ना? आता जरी गर्दी असेल तरी आपण राहू शकतो उभं, है ना? पंढरपूरमध्ये पोहोचलो आहे.
हाय, उन्हाळा लई आहे, त्यामुळे काय आता सांगू शकत नाही, तरी पण चालू आपण.
आता काय, हा जाऊया.
आणि गौतमी पाटील संध्याकाळी येणार आहे.
तू बिझी. गौतमी पाटील, आपण पंढरपूरला दर्शनाला आले.
हा, संध्याकाळी येणार आहे.
गौतमी पाटील संध्याकाळी. ठीक आहे, तर काय बोलूयात मग? विठू माऊलीला पंढरपूरला आलो आहोत विठू माऊलीच्या दर्शनासाठी. रामकृष्ण हरी. पब्लिक आहे हे सगळं आणि उन्हाच्या झळा लागत आहे सगळ्यांनाच, खूप खूप ऊन लागत आहे तरी पण. तर हा पंढरपूर.
माहेराला विठू माऊलीला जाते भेटायला.
हा, आणि अजून पब्लिक आहे तिकडे. पाणी छान असा दिमागदार एकदम चौकामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय आणि खूप सुंदर असं पंढरपूर म्हटलंय की काय वारी. तर हे बघा इकडे पंढरपूरला जाणारी पंढरपूरला जाणारी आपल्याला वारी दिसत आहे. खूप सुंदर प्रकारे पंढरपूरची वारी, पालखी सोहळा आहे आणि भर चौकामध्येच आपल्याला इथे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि वारी दिसत आहे. त्यामुळे खरंच पंढरपूरला आल्यासारखं वाटत आहे आपल्याला. आणि भर उन्हामध्ये सुद्धा लोक दर्शनासाठी येतात. सुंदर अशी वारी आहे बघा ह्यांची, खूप सुंदर. कोणी वीणा घेतलाय, कोणी अ, अ, काहीतरी म्हणतात त्याला, आणि टाळ आहे, तुळस आहे, ही पालखी आहे. अत्यंत सुंदर अशी यांची दिंडी निघाली आहे. पंढरपूर म्हटलं की आपल्याला दिंडी आठवते. खूप सुंदर प्रकारे आहे बघा इकडे सगळं. सगळे लोक येतात दिंडी दिंडीला पंढरपूरमध्ये. आषाढी एकादशीला स्पेशली पंढरपूरमध्ये सोहळा भरतो. आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघून तर एक अभिमान अग- अगदी काय बोलू शकतो, जिद्द येतेच येते. तर हे आहे असं पंढरपूर. तर चला आपण आता दर्शन करणार आहोत. पर्यंत जाईपर्यंत, मंदिराकडे जाईपर्यंत आपण काय काय लागते ते पाहूयात. तर या बघा आजी आहेत. हाय करा आजी, हाय करा. काय काय विकतात बघा. पोळपाट लागतं छोट्या मुलींसाठी. वाव, खूप मस्त. हे आईस्क्रीम वाले आहेत. उन्हाळा म्हटलं की आईस्क्रीम, उन्हाळ्याची झळ बसतेच. तर हे बघा कसे विक्रेते आहेत, छत्री घेऊन सुद्धा विक्री करतायत. त्यानंतर इकडे आहे बघा खूप सुंदर सुंदर असं विक्रेते आहेत.
केवळ फक्त दहा रुपयामध्ये.
कोणाचं जेवण चालू आहे, लंच आहे बिचाऱ्यांचा, हे प्रसाद विकतायत.
हो हो, पाण्याची बाटली आता केवळ फक्त दहा.
पंढरपूर लोक विक्रेते खरेदी करते सगळेजण विक्रेते आणि काय बोलतात खरेदी करणारे. अरे बघा नाद ब्रह्मा इडली, नंदनवन, अठ्ठावीस युगे झाली उभा नित्य साधू संतांचा सोहळा, विठूचे दर्शन ना घडे सर्वांना, श्रीरंग नित्य दर्शन देतो भक्तांना. खूप सुंदर असे श्री भगवान श्री कृष्णांचं मंदिर आहे हे, श्री भगवान कृष्ण मंदिर. खूप सुंदर इकडे हार वगैरे आहेत, खूप छान. वारकरी भोजनालय म्हणून आहे हे. पंढरी कशी असते हे नेहमीच प्रश्न पडतो की विठू माऊलीची पंढरी आहे तरी कशी. तर म्हटलं बघावं वाटतंय. जिकडे तिकडे विठू माऊलीच्या फ्रेम्स. आणि बघा मंदिर दिसतंय आपल्याला, मंदिराचा कळस दिसत आहे. इकडे मेन डोअर आहे हे.
आणि इकडे मंदिर म्हटलं की भक्त एकदम उत्साहाने येतात, मोठ्या संख्येने येतात. त्याच्यामुळे इथले जे विक्रेते आहेत ते खूप प्रमाणामध्ये साठा असतो त्यांच्याकडे. काय काय विकतात छोट्या मुलांसाठी, छोट्या मुलांनी हट्ट करायलाच पाहिजेत अशा गोष्टी त्यांच्याकडे असतात, कलेक्शन, खेळणी. त्यानंतर इथे विठू माऊलीचे मूर्ती मिळत आहेत बघा. छत्रपती महाराजांची मूर्ती आहे. विठू माऊलीची मूर्ती अगदी छोट्या त्या छोट्या मोठ्या मूर्तीपर्यंत सगळं काही. इथे कलर मध्ये सुद्धा खूप छान मूर्ती आहे बघा. आणि तुम्हाला इथे सगळ्या प्रकारच्या मोठ्या मूर्ती सुद्धा दिसत आहे. खूप सुंदर, खूप सुंदर मूर्ती घ्यावीच वाटेल. आता माझ्याकडे आहे ऑलरेडी. तर हे बघा, खूप सुंदर असं आहेत लोक, खूप सुंदर. भर उन्हातानामध्ये सुद्धा ही विठुरायाचं दर्शन घ्यायला आवडतं लोकांना. वारकरी भंडार, वारकरी श्रीहरी साठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतात, त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर इकडेही तेच आहे, सगळे पितळेची भांडी, पेढेवाला. त्याच्यानंतर इकडे इकडेही मूर्त्या मिळत आहेत विठ्ठलाच्या.
ए, या मूर्तीचा फोटो काढ.
वाव, खूप सुंदर.
तुकाराम महाराजांचे, तुकाराम महाराजांचे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे बघा. मूर्त्या तर इतक्या आहेत की पाहेल तेवढ्या कमीच आहेत. संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, विठू माऊली, इतके सगळे फोटो, कलश, सगळं काही सुंदररित्या त्यांनी प्रेझेंट केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती, फ्रेम तुम्हाला इकडे सगळं काही मिळेल. वाव. तर विठू माऊलीचे भक्तगण खूप असल्यामुळे आज तर रविवार आहे, खूप गर्दी असणार आहे.
दत्ताची शाळा नव्हती खुलली.
इथले जे लोक आहेत ते सुद्धा काही ना काही आपल्या लेकरा बाळांसाठी घेतातच. तर हे आपलं पब्लिक आहे. कोणाचा काय हट्ट चालू आहे बघूयात. गंध लावायचं काम चालू आहे इकडे. त्या मुलीला हे घे ते घे काढायचं चालू आहे काम. खूप सुंदर,
चला.
खूप सुंदर. टाळ, तर इथे तुम्हाला टाळच टाळ दिसतील बघा. इथे वारकऱ्यांसाठी सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या आहेत इथे. त्यासोबतच विठ्ठल रुक्माईची मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती, निरांजन, सगळं काही तुम्हाला एकदम आखीव रेखीव पद्धतीने दिसेल. आणि खूप सुंदर असं त्यांचं मांडणी आहे, रचना आहे, प्रसाद आहे, सगळंच. वाव, एक नंबर यार. पंढरपूर कुठे गेले आपल्या बाजूलाच काहीतरी काम चालू असल्यामुळे हे त्यांनी लावलेलं आहे सगळं. मंदिराच्या बाजूलाही काही विक्रेते असतात जे काही ना काहीतरी विकत असतात. ते लाकडाच्या वस्तू विकतात बघा. पोळपाट लाटणं आहे, बैलगाडी आहे. अगदी लहानपणी ही बैलगाडी असायची. बैलगाडीच आहे ना? बैलगाडी आहे. खूप जुन्या काळाची आठवण आली. अशी बैलगाडी म्हणजे जेव्हा खेळणीही नव्हतेच तेव्हा. ओके, म्हटलं की गंध पाहिजेच. छोटी मुलगी लावते आपल्याला. सुंदर कसं दिसतंय, छान ना? तर हे बघा, हे आहे. त्यानंतर इकडे फे-, फिरक्या आहेत, हे आहे सगळं. इकडे रामफळ आहे, रामफळही विकतात. पोळपाटही इकडे तुम्हाला मिळत आहेत. पोळपाट, मूर्ती आहे, आहे माझ्याकडे ना म्हणून. लाडू प्रसाद सगळं काही इकडे विठुरायाचे भक्त आहेत. टाळ सगळं सगळं तुम्हाला इथे मिळेल. ला-, प्रसादासाठी आहे हे विठुरायाचं मंदिर, जे मेन मंदिर आहे. आणि इकडे गर्दी भरपूर असणार आहे. तर बघूयात आपण आता दर्शन, दर्शनाला किती वेळ लागतोय. एवढं ऊन आहे पण गर्दी असणार, भक्तजन आहे. मोठी अशी बिल्डिंग आहे ही. ते येत आहेत इकडे. आणि इकडे आपल्याला काही, अ, तरुण मंडळी दिसत आहेत ज्यांचाही सहभाग आहे, अ, पंढरपूर देवदर्शन करण्यामध्ये. तर असाच सहभाग असावा सगळ्यांचाच. खूप सुंदर गर्दी आहे इथे. काही थंडगार पेरू खावेसे वाटतात इथे लोकांना. खूप सुंदर. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत सोन्याचं बाशिंग गुलबी उचल. कसं आहे पेरू?
शंभरची सव्वा किलो.
शंभरचे. स्कॅनर आहे का? तर एवढ्या उन्हाळ्यामध्ये थंडगार पेरू असे खावेसेच वाटणार कोणालाही. तर आपण हे मस्त मसाला लावून पेरू घेऊयात एक खूप छान. आणि असे वारकरी आहेत. गुळाचा चहा, गुळाचा चहा म्हणजे बघा त्यांनी खांद्यावर गुळ असं दाखवलं आहे आणि चहा विकताना दाखवले ते वारकरी. अतिशय सुंदर असं आहे हे. त्यानंतर इकडे खडे आहेत कसले तरी, खूप सुंदर सुंदर. पंढरी म्हणजे देव, देवाधिदेव विठ्ठल रखुमाई. ओम जय जगदीश.
पेढेवाले, त्यानंतर इथे सरबतवाले आहेत, छोट्या मुलांना कुल्फी, गोळे. भागेच्या तिरी असं जे आपण गाण्यामध्ये ऐकतो तीच ही चंद्रभागा आहे. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी अशा मन मंदिरी तो पहा विठ्ठल गो विठ्ठल विठ्ठल जय हरी. वा वा, खूप छान खूप छान. तिरी भाविंडीवरी तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. तर ही बघा, ही आहे चंद्रभागा नदी आपली. इथे भरपूर लोक येतात, आंघोळी पांघोळी करतात. पण बघूयात कशी आहे ही चंद्रभागा. तर इथे या चंद्रभागेच्या निमित्ताने का होईना काही लोकांचं पोट चालतं. रांगोळ्यांचं हे चालू आहे इथे विकणं. कसे कसे लोक जगतात बाबा. कोण काय विकतं, कोण ओटी विकतं, ओटीचं सामान विकतंय, तर कोण काय विकतंय. हे बघा, ओटीचं सामान आहे हे. चंद्रभागा म्हणजे एक देवीचंच रूप मानलं जातं, त्यामुळे त्या चंद्रभागेमध्ये कोणी ओटी सुद्धा देतं नदीवरती. तर हे बघा, इकडे हे लोक जाऊन आलेले आहेत. आषाढी एकादशीला प्रचंड गर्दी असते हा सगळ्या भागामध्ये, प्रदीर्घ अशी गर्दी आपण म्हणू शकतो इथे असते.
कलर मध्ये क्लिअर फोटो एका मिनिटामध्ये फेका मिळणार एक मिनिटामध्ये फोटो.
तर इथे बघा तुम्ही, विठू माऊलीचं त्यांनी एक डिझाईन बनवलं आहे, इथे फोटोही करू शकता, खूप सुंदर.
या माऊली अर्जंट फोटो कलर मध्ये क्लिअर फोटो एका मिनिटामध्ये फेका.
एका मिनिटामध्ये तुम्हाला फोटो मिळणार आहे. सगळं आपलं पब्लिक आहे. ऊन लागत आहे फार. बघा, गुरांना हात लावणं पुण्य आहे असं समजतात. मध्ये स्नान करीते, चंद्रभागेमध्ये स्नान केल्याने पाप धुतले जातात असं म्हणलं जातं. तर आम्ही चपल्या तर काढल्यात, पाय जाम भाजतायत रे देवा, कसलं ऊन लागतंय त्यात एकदम कडक, बापरे. तरी बघा, चंद्रभागा नदी आपण जवळून पाहतोय. पाय तर भाजतायत आणि लोक आहेत. तरी बघा हे लोक खूप छान.
बसा नावेत जाता काय होडीमध्ये?
मध्ये आई वडिलांना मोठ्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसांचे पाय धुतले जातात असं म्हणलं जातं, त्याने पाप नष्ट होतं. तरी बघा
बरं, हे घे, हे घे, थांब थांब थांब.
लांबपर्यंत ही नदी आहे. सांगायला गेलं तर पंढरी म्हणजे भक्तीत न्हावून गेलेल्या वारकऱ्यांसाठी एक पुण्यनगरीच आपण म्हणू शकतो. पण या पुण्यनगरीची ही अशी अवस्था पाहिल्यावरती खरंच असं वाटतं सरकारने ह्या नदीवरती पंढरपूरमध्ये लक्ष दिलं पाहिजे खरं तर, कारण एवढे भाविक इथे येतात पण व्यवस्थित व्यवस्था नाही आहे, गैरसोय आहे, लोक येतात आंघोळ्या करतात, तर खूप घाणेरड्या पद्धतीने लोकंसुद्धा त्यांनीसुद्धा व्यवस्थित मॅनेजमेंट केलं पाहिजे, घाण वगैरे अशी नाही केली पाहिजे. तर त्यासाठी सरकारने सुद्धा काही योजना राबवल्या पाहिजेत असं मला. महासागर जर जमा होतो तर सरकारने सुद्धा इथे लक्ष दिलं पाहिजे खरं तर या पंढरीकडे, कारण एवढे भक्त येतात इथे, आंघोळ केल्यानंतर पापं धुतली जातात म्हणतात, त्यामुळे तिथे आंघोळ्या करतात, ओट्या भरतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे इथे सगळी जी व्यवस्था होते ना ती सगळी विस्कळीत होते. त्यामुळे इथल्या येणाऱ्या लोकांनी स्वच्छता ठेवली पाहिजे, हे त्यांचं पहिलं कर्तव्य आहे की आपण जरी देवाधर्माला आलो तरीसुद्धा आपलं पहिलं कर्तव्य ते आहे म्हणजे स्वच्छता. आपल्या गोष्टींचा कोणाला त्रास होता कामा नये, त्याच्यामुळे ते पहिलं कर्तव्य असेल ते म्हणजे इथले जे भाविक येतात त्यांनी इथली स्वतःची स्वच्छता ठेवली पाहिजे, दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि दुसरी म्हणजे सरकारने इथे व्यवस्था केली पाहिजे, काही योजना राबवल्या पाहिजे, शिस्त ठेवली पाहिजे, जेणेकरून इथल्या भाविकांनाही काही शिस्त लागेल. कारण इथे काही नियम वगैरे नसल्यामुळे भक्त भाविक येतात आणि घाण वगैरे करतात, पण दुसरे जे नवीन भाविक येतात त्यांना त्यांच्यासाठी हे अतिशय म्हणजे खूप खराब वाटतं. त्याच्यामुळे सगळे जे भाविक आहेत त्यांनी दक्षता ठेवली पाहिजे, सरकारनेही लक्ष दिलं पाहिजे की इथे जी व्यवस्था आहे त्याच्यासाठी काही निर्बंध घातले पाहिजेत, काही रूल काढले पाहिजेत. त्याच्यामुळे आपण आपल्या व्हिडिओद्वारे सुद्धा हे सांगू की एवढी छान अशी चंद्रभागा नदी आहे, पण सगळ्या लोकांनी भाविक येतात, भावाने येतात, भक्तीने येतात ते मान्य आहे, पण भक्ती म्हणजे काय फक्त देवासाठीच असते का? दुसऱ्या माणसाने आपला त्रास होऊ नये ही पण एक भक्ती श्रद्धाच आहे. त्यामुळे ती भक्ती देवाला पहिले अर्पण करावी की आपली स्वच्छता, आपल्यामुळे कोणाला घाण वाटू नये एवढी तरी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून बाकीच्या भक्ती भक्ती मंडळांना बाकी बाकीच्या लोकांना कोणाचा त्रास होणार नाही. त्यामुळे ही एक माझी कळकळून कळकळीची विनंती आहे असं मी तुम्हाला सांगते. चंद्रभागा नदी आहे, पंढरी आहे, सगळं आहे, पण फक्त महत्त्वाचे आहे ते म्हणजे स्वच्छता. काही नियम लागू केले पाहिजे जेणेकरून आपल्या लोकांना इथे काही नियमावली, इथली सगळी घाण व्यवस्था काही काढली पाहिजेत काही वेळेनुसार. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपल्या व्हिडिओद्वारे एक लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत लोक. आणि जे कोण माझा व्हिडिओ बघेल त्यांच्यासाठी आहे की स्वतःची स्वच्छता स्वतः करा, लोकांना कोणाला त्रास होणार नाही. कारण जर त्रास होतोय कोणाला तरी आपल्यामुळे आणि आपण भक्तीसाठी येतोय तर त्या ते पावणार सुद्धा नाही ना. त्यामुळे त्रास न होता आपली भक्ती पाहिजे, तर ती खरी भक्ती. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे या, पण आपली स्वच्छता राखा, दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे. पासून इतिहासापासून सगळीकडे ह्या चंद्रभागेचं खूप महत्त्व आहे, अतिशय महत्त्व. मी लहानपणापासून आजीकडून पण ऐकते, पण आताची ही दुर्व्यवस्था पाहून खरंच वाईट वाटतं.
लोक स्वच्छता ठेवत नाही ना.
ठेवत नाहीत, त्याच्यामुळे स्वच्छता ठेवली. मला काय वाटतंय, तुम्ही पूर्वी पाहिलेली असेल चंद्रभागा आणि आतामध्ये काहीतरी फरक असेल ना?
हा. पूर्वी कशी स्वच्छ होती, पाण्याचं असं प्रदूषण नव्हतं.
स्वच्छ होती, हा.
आता पाण्याचं लय प्रदूषण आहे.
प्रदूषण झाले आणि लोक अजिबात शिस्तीमध्ये वागत नाहीत, कसेही येतात कसेही.
लोकांनी सगळी घाण नाहीत वागत आणि सगळी घाण ही आणून टाकलेली आहे.
हम्म म्हणजे भक्तीने येतात तर तुम्ही तसे स्वच्छताही राखा, ओटी सोडतात.
ब्लाऊज पीस ओटी सोडत्यात करत्यात, आंघोळी करणं, साबण बिबन लावून आंघोळी करत बसत्यात.
हम्म हम्म साबण नॉर्मल जसं असं आपल्या अध्यात्म, हा एक हम्म तेच ना.
त्या साबण लावून आंघोळी नाही केल्या पाहिजेत ना. एक डुबकी मारून बाहेर निघालं झालं, तसं नाही.
त्यामुळे सगळ्यांना हीच रिक् रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की तुम्ही जर आलात तर इथे तुमची स्वच्छता राखा, दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. आणि सरकारने इथली काळजी घेतली पाहिजे ना, थोडीशी व्यवस्था केली पाहिजे.
करते की सरकार नेहमी करते.
करतो
हो, स्वच्छता सगळे सरकार करते.
मग तर आपल्या पब्लिकचाच दोष आहे मग, है ना.
पब्लिकचाच दोष आहे.
हम्म भेटी परब्रह्म आले का. पुंडलिकाचं मंदिर आहे, म्हणजे असं म्हणलं जातं तो पुंडलिक असा जो भक्त होता ज्याने आई वडिलांना खूप छळ केला, त्रास दिला, पण जेव्हा विठुरायाची भक्ती केली अगदी मनोभावे, तेव्हा विठुराय त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांना भक्ती भक्त म्हणून खूप मोठं नाव दिलं, सन्मान दिला,
पुंडलिकासा पुंडलिक म्हणजे विठ्ठलांचे भक्त अशी त्यांची ओळख.
परमभक्त है ना. आणि हे जेव्हा सगळं सगळं जेव्हा भरतं, नदी पूर्ण भरते, तेव्हा ही छोटी छोटी मंदिरं दिसूनही येत नाहीत. ही सगळी छोटी मंदिरं पाण्याने झाकून जातात. इथे मंदिर आहे तर पुंडलिकाची माहिती अशी म्हणजे पुंडलिक हा असा व्यक्ती होता ज्याने आई वडिलांना खूप त्रास दिला.
सांगू शकतो
हा असा भक्त होता ज्याने आई वडिलांना खूप त्रास दिला. भक्त नंतर झाला, पहिल्यांदा आई वडिलांचा छळ खूप केला त्यांनी आणि मग नंतर त्यांना प्रचिती आली तेव्हा विठ्ठलाची खूप भक्ती केली त्यांनी. मग विठ्ठलाची भक्ती के इतकी केली की विठुराय प्रसन्न होऊन आले की बाबा मी तुला प्रसन्न झालोय, तू हम्म
बायकोने केला, आई वडिलांनी छळ कसा करेल?
तुम्ही ते सांगा तुम्ही.
दोघांनी पण छळ केलाय. मग
म्हणजे बायकोचा
पुंडलिकाने
तो भक्त होता त्यांचा खास, पण बायको त्याला भेटायला देत नव्हती पुंडलिकाला.
हम्म हम्म
पुंडलिकाला सांगायची की तू जाऊ नको विठ्ठलाकडे, तो असा आहे तो तसा आहे.
हम्म हा
पण पु- पुंडलिकाची पूर्ण पारदर्शक भक्ती होती विठ्ठलाबरोबर.
नाही,
हम्म
ते त्याच्यामुळे की त्याचं मंदिर म्हणजे त्याचं स्थान हे चंद्रभागेवर ठेवलं आणि त्याच्या आईचं स्थान एका बाजूला ठेवलं, आई वडिलांचं, असं आहे.
हम्म. अच्छा, आणि असं म्हणत होते की ते जेव्हा सेवा करायला लागले तेव्हा विठ्ठल साक्षात आले होते ना, तेव्हा त्यांनी विठुराय उभे राहिले होते, तर त्यांनी म्हणाले की वीट धर तू, ह्या विटेवरती उभा राहा जोपर्यंत मी आईवडिलांची सेवा करतोय.
हा,
म्हणून ते विटेवरती तेव्हापासून आजपर्यंत विटेवरतीच उभे आहेत.
नाही नाही, पण ते एक आहे बघा, आरतीमध्ये पण आहे, चोखोबाची काय बोलतो ना, गुरं राखीतो.
पुंडलिक आई वडील, हा दर्शन येणार आहेत. हा, मग आई वडिलांची सेवा करतात म्हणून विटेवरती उभं केलं ना, ते आजपर्यंत
चोखोबाची गुरे राखतो.
काहीतरी आहे ते कडवं.
विटेवरती उभे आहेत की तो भक्त येईल, दर्शन दे घेईल माझं.
हा, मग ते सगळे फक्त आपण आहोत.
विठ्ठलाला खीर आवडत होती ना, तर तो काय म्हणतो, मी माझ्या
हा, ते सगळं भक्त आपण आहोत.
विठ्ठलाची खीर.
भक्तांकडे बघतो. तर तो काय म्हणतो,
अच्छा, ते सगळे भक्त आपण.
चोखोबाची गुरे राखतो, विठ्ठलाची खीर चाखतो.
असं आहे ते कडवं आहे. म्हणजे इन शॉर्ट कसं की विठ्ठलाला खीर आवडते आणि तो पुंडलिक घेऊन येतो खीर. पण विठ्ठल काय म्हणतो की माझं माझ्या सगळ्या भक्तांवर मला नजर ठेवावी लागते.
अच्छा
तर मग नंतर तो काय बोलतो, मी एका विटेवर उभा आहे तर मी काय उतरू शकत नाही.
अच्छा.
तर पुंडलिक काय बोलतो, मी उभा राहतो पण तू माझी खीर खाच.
हम्म. हा.
मग तो कडवं आहे त्याच्यामध्ये, ते
अच्छा अच्छा, ठीक.
मध्ये तो भुंगा जातो, पण तो बोलतो की माझे आई वडील जागे होतील असं मला कधी चालणार नाही, कारण ही माझी सेवा आहे.
हम्म हम्म हम्म. हा.
म्हणून तो तसाच राहतो, पण ती सेवा पूर्ण करून घेतो.
हम्म हम्म
आणि तेव्हा त्याच्या पाठीमागे विठ्ठल उभे असतात.
हम्म हम्म.
तेव्हा बोलतो की हीच खरी सेवा आणि हीच खरी शक्ती,
बरोबर, आई वडिलांची सेवा करणे ही खरी माझी भक्ती आहे.
खरी हीच भक्ती आहे.
बरोबर. इन्कम बघा, <laughs> इन्कम मोजतायत ते गोळा करून. कसे कसे लोक जगतायत बाबा.
पंढरपूरच्या वाटा भक्तीची गाणी, चंद्रभागेच्या काठी रंगले जीवन रंगी, टाळ मृदुंगाच्या नादात हरवला संसार, विठू माऊली फक्त तुझाच आम्हाला आधार. तर भक्तांनो, कसा वाटला मग आपला हा पंढरपूरचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सबस्क्राईब करूनच पहा. ठीक आहे, तर चला, जय हरी विठ्ठल, बाय.